आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पावसाने पलूस-कडेगावचा शेतकरी संकटात, सरसकट मदत व कर्जमाफीची मागणी, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक. पलूस-कडेगाव तालुक्यातील शेतकरी सध्या संकटात सापडले आहेत. तालुक्यातील द्राक्ष बागायतदार सोयाबीन, भुईमूग, झेंडूची फुले तसेच इतर पिकांचे अक्षरशः लाखो रुपयांचे नुकसान केलं आहे. सरकारने सरसकट नुकसान भरपाई व कर्जमाफी करावी, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा द्राक्ष बागायतदार संघाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष मारुती चव्हाण यांनी दिला आहे. चव्हाण यांनी पत्रकार बैठकीत सांगितलं की, द्राक्ष बागायतदारांच्या शेतामध्ये पाणी साचून तळी निर्माण झाली, तर कृष्णाकाठच्या शेतात सोयाबीन, भुईमूग पूर्णपणे उद्ध्वस्त झालं. द्राक्ष बागायतदारांच्या शेतामध्ये पावसामुळे पाणी साचून तळ्याचे स्वरूप तयार झालं असून द्राक्ष वेलींचे नुकसान होण्याची भीती शेतकऱ्यांमध्ये आहे. यामुळे शेतकऱ्यांचे कंबरडे मोडण्याची वेळ आली आहे. शेतकरी मात्र दिवसेंदिवस संकटात अडकत चालला आहे. नुकसान भरपाई मिळाली नाही तर यावर्षी दिवाळी कशी साजरी करावी, हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहिला आहे. सरकारने तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना सरसकट मदत जाहीर करणं अत्यावश्यक आहे. कागदोपत्री घोषणा करून वेळ घालवण्याची पद्धत थांबवावी लागेल. त्यासाठी लोकप्रतिनिधींनी जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा.
पाऊस चालू झाला आणि 27 सप्टेंबर पहाटे 3ला 79.9 मिलीमीटर पाऊस पडला. त्यातला 24 तासातला सरकारच्या नियमाप्रमाणे ट्रिगरप्रमाणे आंबे बहारमध्ये 45 मिलीमीटरचा पाऊस झाला तरी नुकसान भरपाई मिळू शकते, परंतु 71 मिलीमीटर पाऊस 24 तासात होऊन सुद्धा पलूस तालुक्याचा या अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईत समावेश केला नाही. दुसरं की या तालुक्यात किंवा या दोन्ही तालुक्यात बाकीच्या जिल्ह्यात पाऊस झाला त्याच्या सरासरीपेक्षा 100 ते 150 मिलीमीटर पाऊस जास्त झाला आहे, तरीसुद्धा ही दोन तालुकं अतिवृष्टीत समाविष्ट केलं गेलं नाहीत. सरकारच्या वेदरच्या रिपोर्टनुसार की माल जिथं पाऊस तेवढा पडला नाही असा दिला जातो आणि त्याच्यामुळं तालुका बसत नाही. परंतु ह्या तहसीलदार कार्यालयापासून 200 500 ते 1000 फुटावर प्रायव्हेट वेदर स्टेशन आहेत, त्याच्यात मात्र पावसाचा ट्रिगर 79.9 मिलीमीटर दाखवतो आणि इथं मात्र तुम्ही 50-51 मिलीमीटर दाखवता. म्हणजे सरकारच्या ह्या वेदर स्टेशनवर आम्ही शेतकऱ्यांनी का विश्वास ठेवायचा हा पहिला शंका येणारा प्रश्न आहे. दुसरं, या तालुक्याला वाळवा तालुका पलीकडं समाविष्ट आहे अतिवृष्टी, इकडला तासगाव तालुका आहे, येळावी गाव तुम्ही अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईत पंचनाम्याला धरलंय, अतिशय चांगली गोष्ट आहे. परंतु येळावीच्या आणि पलूसच्या मध्ये एकच वाडा आहे, परंतु अलीकडे पलूस तालुक्यातला त्या शेतकऱ्यांचा समावेश होत नाही. वाळवा तालुक्यात पण एकच वाडा आहेत नागठाण्याच्या इथं, वाळवा पलूस बसतंय पण पलूस तालुक्यातलं नागठाणे गाव बसत नाही. म्हणजे पाऊस काय असा रेषा मारून पडलाय का तालुका बघून? तुमच्या तहसीलदार कार्यालयातल्या वेदर स्टेशनवर आम्ही किंवा सरकारी वेदर स्टेशनवर का विश्वास ठेवायचा? आमच्या नदीकाठाच्या शेतकऱ्यांचा गेली 4 महिने ऊस पाण्यात आहे, 2 बोटं सुद्धा कांडीचं पेरं पडलेलं नाही, टोकर एवढा ऊस आहे, 40 टन निघाय तिथं तो ऊस 20 टन निघणार आहे. द्राक्ष बागांचं फळबागांचं तेवढंच नुकसान आहे, तसा आम्ही रिपोर्ट जोडला आहे. अतिवृष्टी, सूर्यप्रकाश कमी मिळणे, द्राक्षाच्या बागेला माल येणार नाही, फळं येणार नाही. ती NRCचा सुद्धा, नॅशनल रिसर्च सेंटरचा सुद्धा आज आम्ही त्याचं शास्त्रज्ञ येऊन रिपोर्ट द्यायला लागलोय. असं असताना सुद्धा ह्या तालुक्याचा समावेश होत नसेल तर ही या तालुक्यातला.